ताजबाद मेन सिटी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिर्जे 200 बेडचे सुपर स्पेशालिटी रुग्णालय व बीएससी नर्सिंग महाविद्यालयाला मिळाली मंजुरी. मिर्जे 200 बेडचे सुपर स्पेशालिटी रुग्णालय आणि 100 प्रवेश क्षमतेचे बीएससी नर्सिंग महाविद्यालयाला मंजुरी मिळाली आहे अशी माहिती पालकमंत्री डॉक्टर सुरेश पाऊखडे यांनी दिली.

बी एस सी नर्सिंग महाविद्यालय सुद्धा याच ठिकाणी सुरू केलं जाणार आहे असंही डॉक्टर सुरेश खाडे यांनी यावेळी सांगितलं प्रेस घेत असताना खूप आनंद होतो की केंद्राच्या माध्यमातून आणि महाराष्ट्राच्या माध्यमातून केंद्रात मोदी सरकार आणि राज्यामध्ये एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री दादा यांच्या माध्यमातून आज आमच्या मिरज मतदारसंघाला स्पेशल म्हटलं तर मिरजचं शासकीय वैद्यकीय हॉस्पिटल्स त्या हॉस्पिटलला भरभरून पैसे दिले त्याबद्दल मी दोन्ही शासनाचे महाशासन शाष्ण केंद्र शासनाचे मी प्रथमतः मी आभार मानतो आज वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय मिरज येथे एक सबस्ट्रॅक्शन विथ इक्विमेंटचं आम्हाला मान्यता मिळाली त्याची त्याची चाळीस कोटी ऐंशी लाख आहे डब्ल्यू एस कोट्यातून पन्नास जागांची वाढ मिळाली आम्हाला त्यामध्ये आम्हाला छप्पन कोटी चव्वेचाळीस लाख आले शंभर प्रवेश क्षमतेचे बी एम हो एस बीएस। नर्सिंग कॉलेज बी एस सी नर्सिंग कॉलेज आम्हाला मिळालं त्यासाठी सत्तेचाळीस कोटी चौऱ्या चौऱ्या चव्वेचाळीस लाख आले सुपर स्पेशलिटीचा हॉस्पिटलचा प्रस्ताव हा महाराष्ट्रानं पॉझिटिव्ह शिफारस करून केंद्राला पाठवला मी दिल्लीला जाऊन केंद्रीय आरोग्यमंत्री त्यांना मी भेट दिली त्यांना आम्ही विनंती केली की आम्हाला पाहिजे ते म्हणजे काही अडचण नाही आहे आपण ही तुम्हाला ताबडतोब त्याची आम्ही व्यवस्था करू तर त्यासाठी जवळजवळ तीनशे छत्तीस कोटी आम्हाला सुपर स्पेशल हॉस्पिटल आमच्या मिरजला आमच्या हॉस्पिटलच्या बाजूला असावं त्या दिवशी त्याचाही प्रस्ताव मान्यतेच्या स्तरावर आहे बेड रस्त्यावर रेल्वे गेट सत्तर रेल्वे पूल बांधण्यासाठी मनी मी खेळ दिले होते त्यामध्ये की हा रेल्वे पूल बांधायला पाहिजे अगोदर आम्ही प्रस्ताव टाकला होता त्यानंतर त्या प्रस्तावाला त्या अधिकाऱ्यांनी डोकं चाललं अंडरग्राऊंड केला अंडरग्राऊंड केला कॉन्ट्रॅक्ट झाला टेंडर फायनल झालं हॉटेल ऑर्डर दिली ऑर्डरीला समजल्यानंतर त्या परिस्थितीमध्ये पण मी दिल्ली जाऊन ते कॅन्सल केलं आणि ओव्हरब्रिजचा प्रस्ताव आम्ही ताबडतोब करा असं सांगितलं आणि ओव्हरचा प्रस्ताव तयार केल्यानंतर आज त्याची किंमत एकवीचाळीस कोटी चोवीचाळीस लाख रेल्वे मंत्र्यांच्याकडे आम्ही भेटलो आणि रेल्वे केंद्रीय मंत्र्यांना भेटले की त्यांनी सांगितलं दानवे साहेबांनी सांगितलं की ताबडतोब तुम्हाला हा बोर्डमध्ये आहे प्रस्ताव बोर्डमध्ये आम्ही ताबडतोब तुम्हाला सॅक्शन देऊ असं सांगितलं गेलं ते खुपांपेक्षा एक ब्रिजचं मैदानंतरी रेल्वेवाल्यांनी जरा हल्लाबोला करायचा प्रयत्न केला पण रेल्वे मंत्र्यांनी सांगितलं काही अडचण नाही आहे त्याला पैसे पंचवीस कुट लागणार पंचवीस फूट आहे मी देतो आणि आपण बिल बांधून देऊ असं त्यांनी क्लिअर दिला खाली आदेश पण दिले आणि त्यावर तो या ब्रिजचं त्यावर तो आपल्याला त्या तो पंचावन्न साठ वर्षाचा ब्रिज आहे तो अपघाती झाला आता रेल्वेनं सांगितलं आणि रेल्वेनं सांगितल्यानंतर आपण त्यांना सांगितलं की आम्ही आता बंद करू शकत नाही आम्हाला कारण आमचे जाणार येणारे मेन हायवे आमचा त्यामुळं बांधताना त्यांना सिस्टम चालू करून दिला दानवे साहेबांच्यावर मिटिंग झाली आणि परवासी दिल्या गेल्यानंतर केंद्रीय मंत्र्यांच्याबरोबर मिटिंग झाली ते आपल्याला पैसे होत आहेत दिली गेली कारण दोन्ही हॉस्पिटलमध्ये आठ किलोमीटर अंतर लागतं हो कमीत कमी तर म्हैसाळ आणि हे जर अंतर थोडंसं कमी असलं तरी विशेष बाबून त्यांना आम्ही मंजुरी आणलेले आहे तर ते गावचे लोक खूप आनंदात आहेत की तर ते आमच्या गावालाही पण हॉस्पिटल आपल्याला मिळालं त्यामुळे काम करत असताना रस्ते असतील आरोग्य असेल शिक्षण असेल शेती असेल ह्या दृष्टिकोनातून आम्ही सगळीकडे सर्वगुणच पाण्यावर आमचं सगळ्या यंत्रणे आमचं लक्ष आहे आणि निश्चितच त्यामुळे सगळ्या नागरिकांना त्याचा दिलासा मिळतोय आणि निश्चितच हे तो कुठेही शासन प्रशासन आणि मी स्वतः पालकांच्या म्हणून कुठेही कमी पडणार नाही याची वाहिम देतो याला फायली तयार झाल्या पीडब्ल्यू की त्या सगळ्या कोल्हापूरला जातात विशेष अधिश अधीक्षक ऑफिस हे कोल्हापूरला आहे तर ते आमच्या मला सेपरेटचं इथं असावं कारण आमच्या कामासाठी प्रत्येक कोल्हापूरला फाईल कमीत कमी पंधरा दिवस फाईल जायला फाईल यायला त्या साहेबांना वेळ मिळायला पत्र जातात त्यामुळे ते डिले होत असेल तर आमची मागणी आहे की ते आम्हाला ताबडतोब आम्हाला सांगितलेला आणि मिरजेच्या ठिकाणी ताबडतोब ते ता ता द्यावं आता तुम्ही इथलं मिरजूचं सब डिव्हिजन ऑफिस बांधताय त्याच्यावरती जर आमची बांधलं एखादं ऑफिस तर ते त्यांचं ऑफिसमध्ये तिथं इशामध्ये होईल दोन्ही कामं तातडीनं घंट्या घंट्यात होतील त्यामुळे ते आमची मागणी आहे पहिल्यापासून आहे आणि त्याचा आम्ही पाठपुरावा करतो महानकर आदिमाने आदी माने मिरज